मुंबई दिवा येथे कांबळे व हाटे परिवाराच्या वतीने रिधांशच्या नामकरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध यांना स्मरून व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर त्रिसरण पंचशील व बौद्ध विधीनुसार सर्व विधी संपन्न झाल्या. यावेळी पिता राकेश हाटे व माता हर्षदा हाटे यांनी आपल्या मुलाच्या नामकरण फलकाचे अनावरण केले. मुलाचे नामकरण रिधांश असे करण्यात आले. यावेळी उपस्थित नातेवाईक मित्रमंडळींनी टाळ्यांच्या गजरात त्या नावाचा स्वीकार केला. त्यानंतर नातेवाईकांनी महापुरुषांच्या नावांना स्मरण करून बाळाला पाळण्यामध्ये घालण्याचा विधी पार पाडला. सर्वांनी राकेश व हर्षदा हाटे यांच्यासह कांबळे व हाटे परिवाराचे अभिनंदन करून बाल रिधांशला शुभाशीर्वाद दिले.
नाव आहे रिधांश, रिधांश, रिधांश. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. परमपूज्य बाबासाहेब.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.